नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता ना मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये दिसतंय की आता सायली जी आहे ती आता कल्पनाच्या डोळ्यात भरलेली आहे. मित्रांनो, कल्पना आता मात्र खूप वाईट असं वागलेली आहे सायलीसोबत आणि हे सगळं पाहिल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं मित्रांनो. ज्यावेळेस सायली आता मात्र किचनमध्ये स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्यानंतर कल्पना जेवत नाही, त्यावेळी सायली जी आहे ती मित्रांनो तिला खोलीमध्ये जेवण नेऊन देण्याचा प्रयत्न करते मित्रांनो आणि तिला घास भरवण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेस मात्र कल्पना तिच्या कानाखाली मारते मित्रांनो, जोरात कानाखाली मारते आणि असं बोलते की तुझ्याचमुळे मला घास जात नाही आणि तू मला घास भरवण्याचा प्रयत्न करतेस, मला बिलकुल हे करू नको, माझं मन जिंकण्याचा तू प्रयत्न करू नको. त्यावेळी आता मित्रांनो जोरात अन्न ती ढकलून देते आणि मित्रांनो कल्पना त्यावेळी मात्र सगळ्या घरा घरभर आवाज होतो आणि लगेचच तिकडे आता अर्जुन धावून येतो मित्रांनो आणि बोलतो की सायली, काही गरज नाहीये मम्माला जेवण देण्याची. मित्रांनो, आता येणाऱ्या भागात आता अर्जुन आणि कल्पनाचे देखील वाद पाहायला मिळणार आहे आणि सायली आणि अर्जुन दोघे एकत्र असणार आहे मित्रांनो.